नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती, शिपाई, हमाल, स्टेनो आणि लिपिक या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालयाची भरती आता अंतिम टप्प्यात आलेली असून या ठिकाणी शिपाई हमाल पदाची निवड यादी लागायला सुरुवात झालेली आहे. स्टेनोग्राफरची मुलाखत पण लवकरच होणार आहे आणि स्टेनोग्राफरची मुलाखत झाल्यानंतर लिपिक या पदासाठी तुमची स्किल टेस्ट पण या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की शिपाई हमाल या पदासाठी कोणकोणत्या जिल्ह्यामार्फत आपली निवड यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि कशा प्रकारची ही यादी लावण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, approve selection list of the post of peon hamal district court Nagpur. तर नागपूर जिल्हा न्यायालयामार्फत आपली या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा एकूण 36 विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे पिऊन हमाल या पदासाठी. तर नंतरची लिस्ट आहे नांदेड यांच्यामार्फत सिलेक्शन लिस्ट तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुमचा अप्लिकेशन नंबर दिलेला आहे आणि तुमचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. नांदेडमार्फत बघा किती विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे. तर नांदेडमार्फत एकूण 25 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नंतरचा जिल्हा आहे रायगड अलिबाग. ठीक आहे, या ठिकाणी अप्लिकेशन नंबर, तुमचं नाव. तर रायगडमध्ये बघा किती विद्यार्थ्याची नियुक्ती केलेली आहे. तर रायगडमध्ये एकूण 54 विद्यार्थी निवडलेले आहे. ठीक आहे, रायगड जिल्ह्याची सिलेक्शन लिस्ट आहे. आणि मित्रांनो, रायगडमार्फत आपली वेटिंग लिस्ट पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे. नागपूर आणि नांदेडने आपली वेटिंग लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली नाही, पण रायगडमार्फत आपली वेटिंग लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. 14 विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो जवळपास सर्व जिल्हा न्यायालयामार्फत आपली सिलेक्शन लिस्ट लावायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तुमची लागायची असेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये ही लिस्ट जाहीर केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, तुमचा जर निकाल तुम्हाला पाहायचा असेल, ही जी साईट दिलेली आहे districtecourt.gov.in/Maharashtra, ही वेबसाईट ओपन करायची. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे येणार आहे. बघा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्याची नावं दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा, प्लीज सिलेक्ट your district, म्हणजे तुमचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा निकाल पाहायचा असेल, पिऊन हमालचा असो, लिपिकचा असो किंवा स्टेनोचा असो, तर या ठिकाणी तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा. ठीक आहे, please select your district, या ठिकाणी तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आणि तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत आपला अर्ज भरलेला आहे त्या जिल्ह्यावर क्लिक करून आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला आपला निकाल या ठिकाणी पाहता येणार आहे. तर आपण या ठिकाणी बुलढाणा जिल्हा सिलेक्ट करू. ठीक आहे, बुलढाणा जिल्हा सिलेक्ट केला तर बघा बुलढाण्याची वेबसाईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. तर खाली यायचं, खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिक्रुटमेंट दिसते, तर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिसून जाईल. ठीक आहे, लिस्ट लागली तर या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं, लिस्ट दिसून जाईल. तर या ठिकाणी बघा, 2 सप्टेंबरची अपडेट आहे. या ठिकाणी district court Buldhana centre recruitment process time table and schedule of interview post stenographer. तर या ठिकाणी स्टेनोग्राफरची मुलाखत केव्हा होणार आहे याचा वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आणि या ठिकाणी जे व्ह्यू दिसत आहे तुम्हाला, यावर क्लिक केल्यानंतर याची जी PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आपल्या जिल्ह्याचा निकाल पाहावा लागेल. तर या ठिकाणी आपण आणखी एखादा जिल्हा सिलेक्ट करून बघू. तर परभणी जिल्हा सिलेक्ट करू. परभणी जिल्हा या ठिकाणी आलेला आहे. परभणीची डिस्ट्रिक्ट कोर्टची वेबसाईट ओपन झालेली आहे. या ठिकाणी खाली येऊन बघायचं. या ठिकाणी जर तुम्हाला रिक्रुटमेंट दिसत असेल तर या ठिकाणी रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं. ठीक आहे, रिक्रुटमेंट या ठिकाणी दिसत आहे, तर यावर क्लिक करायचं. जे काही महत्त्वाचे अपडेट असते ते तुम्हाला सर्वात खाली पाहायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, central online recruitment process 2023 select and waiting list post peon waiting list जाहीर केलेली आहे आणि स्टेनोग्राफरची इंटरव्ह्यू केव्हा होणार आहे याची पण तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर या ठिकाणी जे व्ह्यू दिसत आहे यावर क्लिक करायचं. जी PDF आहे परभणीची हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा, ही परभणीची वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट आहे. तर 48 विद्यार्थ्यांचे सिलेक्शन केलेलं आहे आणि फक्त 12 विद्यार्थ्याची नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेली आहे. फक्त हे जे वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट आहे हे 2 वर्षासाठीच फक्त वैध राहणार आहे. त्यानंतर ह्या संपूर्ण जे विद्यार्थी सिलेक्शन झालेलं आहे ते जर या ठिकाणी 2 वर्षात रुजू झाले नाही तर हे त्यांची नियुक्ती या ठिकाणी कॅन्सल केल्या जाणार आहे. तर ज्या जिल्हा न्यायालयामध्ये जागा कमी होत्या त्यांची या ठिकाणी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावायला सुरुवात झालेली आहे आणि इतर जिल्ह्यामार्फत लवकरच निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केल्या जाणार आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही तुमचा निकाल कशा प्रकारे चेक करू शकता. तर तसेच गुगलवर जाऊन डायरेक्ट डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं, तुमची वेबसाईट पण डायरेक्ट त्या ठिकाणी ओपन होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.